हिंगणघाट येथे चिघळत असलेल्या प्रस्तावित शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संदर्भात खासदार अमर काळे यांनी उपजिल्हा रुग्णालयाच्या जवळील जागेची प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी रिक्त असलेल्या सर्व्हेची माहिती घेतली. यावेळेला महाविकास आघाडीचे नेते, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, माजी आमदार राजू तिमांडे, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले, सभापती सुधीर कोठारी यांनी उपजिल्हा रुग्णालयाला मागे रिक्त असलेल्या शेत सर्वेची माहिती दिली. त्यानंतर संपूर्ण परिसर फिरले. त्यांनी सर्व जागा बघून घेतली. काही जागा आरक्षित असून त्या ठिकाणी प्राथमिक शाळा, सांस्कृतिक भवन, क्रीडांगण आहे. या सर्व जागेचा अहवाल त्यांनी घेतल्यानंतर त्यांनी असे सांगितले की जिल्हाधिकारी साहेब सोबत सविस्तर चर्चा करून याचे नियोजन करण्यात येईल. हिंगणघाट शहरात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होण्यासाठी लवकरात लवकर या जागेचा तोडगा काढण्यात येईल. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, माजी आमदार राजू तिमांडे, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले आदींसह संघर्ष समितीचे सर्व सदस्य व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. maharashtra TV 24 करिता आसिफ कुरेशी, हिंगणघाट.